ढोकळा तर खायचा आहे पण प्रमाण माहिती नाही आहे. काय घालायचं, किती घ्यायचं, प्रमाण हे माहिती असलं तर परफेक्ट ढोकळा तयार होतो. त्याचसोबत ढोकळा स्पॉन्जी होत नाही आहे किंवा ढोकळ्यावर रेड कलरचे बबल्स येत आहेत, असे हे अनेक प्रश्न असतात आणि आपल्याला ढोकळा करता येत नाही म्हणून आपण मार्केटमधून ढोकळा आणतो. पण हाच ढोकळा जर मार्केटसारखा आपण घरी बनवला तर किती स्पॉन्जी होईल आणि अगदी पोटभर खाता येईल. आता उन्हाळा लागलेला आहे, मुलांची काही ना काही फरमाईश असते, त्यामुळे तुम्ही असा सहज ढोकळा अगदी वीस मिनिटांमध्ये बनवून देऊ शकता, फक्त घरच्या साहित्यामध्ये. आता हा स्पॉन्जी ढोकळा कसा बनवायचा, किती प्रमाण घ्यायचं, अगदी कुकरमध्ये वीस मिनिटांमध्ये तयार होतो. तर चला उशीर न लावता आपण स्पॉन्जी ढोकळा बनवायला घेऊया. लागणारं साहित्य बघणार आहोत. तर हा ढोकळा तुम्ही बघू शकताय अगदी स्पॉन्जी झालेला आहे, अगदी मार्केटसारखा. तर आता सर्वात प्रथम आपण इथे कुकरमध्ये एक जाळी ठेवून घ्यायची आहे. कुकरमध्ये जाळी ठेवल्यानंतर इथे मी दीड ग्लास पाणी घेत आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे, कुठेही तुमचा ढोकळा बिघडणार नाही. दीड ग्लास पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर कुकर गॅसवर गरम करायला ठेवायचा. अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, हाय फ्लेमवर ठेवायचा नाही आहे. बाकी प्रोसेस आपण करणार आहोत. तर आता सर्वात प्रथम मी इथे कुकर नॉर्मल गॅस करून पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. आता आपण हे कुकरचा डबा घेतलेला आहे, आपला जो ढोकळा आहे तो बेक करण्यासाठी. इथे मी तेल टाकून ग्रीस करून घेत आहे. ही जर पूर्वतयारी आपण अगोदरच केली ना तर आपल्याला नंतर गडबड होत नाही आणि आपला ढोकळा अगदी स्पॉन्जी मार्केटसारखा तयार होतो. त्यामुळे ही तयारी अगोदरच करून ठेवायची आहे, जेणेकरून आपला नंतरचा वेळ वाचतो. आता हे मी कुकरला तेल ग्रीस करून घेतलेलं आहे असं, हे बघा. आता कुकरला तेल ग्रीस करून घेतल्यानंतर ते आपण एका साईडला ठेवूया. आता आपल्याला सगळं मिक्सर जारमध्ये ही नेक्स्ट प्रोसेस करायची आहे. मिक्सर जार घ्यायचा आहे, त्यामध्ये आपण दीड कप इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. इथे तांदूळ डाळ काही भिजवायची गरज पडणार नाही. अगदी तुम्ही हा बेसन पिठाचा ढोकळा, स्पॉन्जी ढोकळा अगदी वीस मिनिटांमध्ये तयार करू शकता. तर इथे मी दीड कप बेसन पीठ घेतले. दीड कप बेसन पीठ घेताना अगदी दाबून पीठ घ्यायचं आहे, वरच्यावर पीठ ठेवायचं नाही आहे. अगदी कपामध्ये दाबून आपल्याला घ्यायचं आहे. आणि दीड कप बेसन पिठासाठी एक कप इथे मी पाणी घेतले. तर हे परफेक्ट प्रमाण आहे, जास्तही नाही आणि कमी नाही. अगदी तुमचा ढोकळा कुठेही बिघडणार नाही. तर आता इथे मी दीड कपासाठी एक कप पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मी इथे दोन मिरच्या, हिरव्या मिरच्या इथे मी कट करून टाकलेल्या आहे. त्यामध्ये एक आल्याचा तुकडा, दोन लसणाच्या पाकळ्या. तुम्ही हवं तर स्किप करू शकता.
इथे चिमूटभर आपल्याला हळद टाकायची. हळद जास्त टाकायची नाही आहे, अगदी चिमूटभर टाकायची, नाही तर मग ढोकळ्यावर लाल बबल्स येतात किंवा ढोकळा लालसर होतो, त्यामुळे चिमूटभर हळद टाकायची. अर्धा चमचा इथे मी मीठ घेतलेला आहे. चवीनुसार मीठ अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे साखर घेतलेली आहे. आपला छोटा चमचा जो असतो त्याने मी दोन चमचे साखर घेतलेली आहे. नंतर एक छोटीशी चिमूटभर मी हिंग घेतलेला आहे. आता हिंग वगैरे हे सगळं घालून घेतल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आता बघा हे असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत. तर हे पूर्ण असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. अगदी आपल्याला बघा अशी प्लेन असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता हे आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर केले. त्यामध्ये आता आपल्याला इथे दोन चमचे तेल घालून घ्यायचे. जो नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्याने मी इथे दोन चमचे तेल घेतले. ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिक्स झालं पाहिजे. आता सर्वात शेवटी आपण इथे इनोचं पाऊच घेतलेलं आहे. हे लेमन फ्लेवरचं आहे. लेमन फ्लेवरचंच इनोचं पाऊच इथे आपल्याला वापरायचं आहे. तर आता इथे बघा मी इनोचं पाऊच घेतल्यानंतर ते आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे आणि लगेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. काही सेकंद आपल्याला हे परफेक्ट असं मिक्स करून घ्यायचे. हे बॅटर चांगलं फ्लफी झालं पाहिजे आणि इथे वेळ वाया घालवायचा नाही. ही प्रोसेस अगदी झटपट करायची आहे. काही सेकंद आपल्याला असं हे पूर्ण फेटून घ्यायचं आहे एका डायरेक्शनने. तर आता बघा हे आपलं बॅटर अगदी फ्लफी झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे बघा. तर असं अगदी फास्ट ही आपल्याला प्रोसेस करायची आहे. काही सेकंद आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपण जे तेल ग्रीस केलेलं होतं त्या डब्यामध्ये आपल्याला हे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तर हे बघा अगदी झटपट ही प्रोसेस करायची काही सेकंदामध्येच. आणि पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे कुकरला. आता तर हे बॅटर घातलेला मी डबा जो आहे तो टॅप करून घेतला आणि त्यामध्ये ठेवून घेतला आहे. आता पाणी आपण दीड ग्लास घातलं आहे जेणेकरून पाण्यामध्ये डबा बुडणार नाही असं आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आणि कुकरची शिट्टी काढून ठेवायची आहे. एक आपण वीस मिनटं ढोकळा बेक करून घ्यायचा आहे. आणि हे बघा आता वीस मिनटं झाले, मी गॅस ऑफ केला आहे. कुकर थंड होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करूया. तर आपल्याला तडका द्यायचा आहे ढोकळ्यावर, त्यासाठी इथे मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेलामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. त्यानंतर इथे आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट करून टाकायच्या आणि चांगला तडका द्यायचा आहे.
इथे एक चमचा साखर घातलेली आहे. एक ते दीड चमचा साखर घातल्यानंतर आपल्याला इथे अर्धा कप पाणी घालायचं आहे. अर्धा कप पाणी आपल्याला तडकामध्ये म्हणजे फोडणीमध्ये घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरतून घालायची आहे. म्हणजे याने काय होतं की ढोकळा आपला खाताना अडकणार नाही. घशामध्ये ढोकळा खाताना अडकतो आणि गिळायला त्रास होतो. त्यामुळे स्पॉन्जी ढोकळा जर खायचा असेल तर इथे आपल्याला अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी घातल्यानंतर आपला ढोकळा अगदी मार्केटसारखा स्पॉन्जी असा तयार होतो. तर आता कुकर थंड झाला की नाही आपण बघणार आहोत. तो कुकर थंड झाला आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला उघडायचा आहे आणि त्यानंतर इथे आपण ढोकळा बेक झाला आहे की नाही बघणार आहोत. तर पहिले डबा काढून घ्यायचा बाहेर. तर आणि अशी सुरी किंवा टूथपिक तुम्ही घालून बघायचं आहे की ढोकळा बेक झाला की नाही. तर सुरी जर क्लीन आली तर समजायचं की आपला ढोकळा बेक झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा सुरी पूर्ण क्लीन आलेली आहे. आपला ढोकळा छान बेक झालेला आहे. तुम्ही बघू शकताय अगदी असे पूर्ण काही त्याच्यावर लालसर असा कलर नाही आहे किंवा कमी जास्त असे हळद वगैरे काही झालेलं नाही आहे. ढोकळा अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. साईडने असा मोकळा करून घ्यायचा. त्यानंतर एक ताट आपल्याला त्यावर ठेवायचं आणि आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचं आहे. तर आता ढोकळा आपण डिमोल्ड करून घेऊया बघा. आणि वरतून थोडंसं टॅप करायचं म्हणजे ढोकळा अलगद खाली पडतो. आपण जे तेल ग्रीस केलं होतं त्यामुळे डब्याला ढोकळा चिकटत नाही आणि अगदी अलगद खाली असा तो डिमोल्ड होतो. वाव, आपला ढोकळा तयार झालेला आहे. कलर अगदी परफेक्ट आलेला आहे बघा, कुठेही कमी जास्त असं झालेला नाही आहे आणि स्पॉन्जी तर एवढा झाला आहे बघा. तर अगदी तुम्ही वीस मिनिटांमध्ये मुलांना झटपट करून देऊ शकता. तर सुरीने असा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, अगदी हलकासा. एवढा स्पॉन्जी झालेला आहे ना आणि खायला तर खूप छान लागतो. कधी कधी ढोकळा खायचं मन होतं परंतु आपल्याला प्रमाण माहिती नसतं, ढोकळा बिघडतो आणि प्रमाण माहिती नसल्यामुळे मग आपण मार्केटमधून ढोकळा आणतो. तर मग हा जर ढोकळा आपण घरी बनवून खाल्ला अगदी फ्रेश तर अगदी मनसोक्त तुम्ही फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकता. तर बघा केवढा स्पॉन्जी झाला आहे आणि आपण मार्केटसारखेच इथे चौकोनी स्क्वेअर केलेले आहेत बघा. तर अगदी स्पॉन्जी झालेला आहे, फार काही लागत नाही, घरच्या साहित्यामध्ये कोणीही बनवू शकता. तर हे बघा अगदी स्पॉन्जी झाला, मी तुम्हाला काढून दाखवते. झालाय ना स्पॉन्जी. तर आता आपण यावर फोडणी घालून घेऊया. फोडणी घालताना सुद्धा अगदी परफेक्ट घालायची आहे. मी तुम्हाला दाखवतेच फोडणी घालायच्या वेळेला.
तर फोडणी घालताना आपल्याला बघा पूर्ण त्यामध्ये फोडणी मुरली पाहिजे. जे पाणी घालून घेणार आहोत फोडणीचं तर ते पूर्ण आतम आतपर्यंत गेलं पाहिजे आणि ढोकळा असा छान एकसारखा चवीला लागतो. ढोकळा हा कट केलेला आहे तर त्यामध्ये असं हे पाणी व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही वेगवेगळे ढोकळ्याचे जे पार्ट आहेत ते वेगळे करूनही त्यावर तुम्ही फोडणी घालू शकता. म्हणजे ढोकळा खाताना एकसारखी चव लागते आणि घशामध्ये अटकत नाही. तर तो तुम्ही ढोकळा चिंचेच्या चटणीसोबत किंवा सॉसबरोबरही सर्व करू शकता. चिंचेच्या चटणीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा झाला आहे ना ढोकळा स्पॉन्जी. तर वाट कसली बघताय, घ्या बनवायला चला लवकर. तर असा हा मार्केटसारखा परफेक्ट ढोकळा तयार झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.